जयहिंद युवा सेनेकडून कुपवाड शहरात हरित क्रांतीची सुरुवात अभियान, रणजित चव्हाण यांची माहिती. सांगली जयहिंद युवा सेनेचे प्रमुख रणजित चंदन चव्हाण यांच्या संकल्पनेतून वृक्षारोपण अभियानाची सुरुवात करण्यात आली. सध्या पर्यावरणाचा समतोल ढासळत चाललाय. प्रदूषणाचा स्तर दिवसेंदिवस वाढतोय. मानवी जीवनशैलीतून उद्भवणाऱ्या असंख्य चुका, बेसुमार वृक्षतोड, अतिक्रमण, निसर्गाचं शोषण यामुळे वसुंधरेवर गंभीर परिणाम होत आहे. अशा काळात भविष्यासाठी पर्यावरणाचा विचार करून आजच कृती करणं अत्यंत आवश्यक आहे. ही गरज ओळखून जयहिंद युवा सेनेचे प्रमुख रणजित चव्हाण यांनी पावसाळ्याच्या आगमनाच्या निमित्तानं एक विधायक उपक्रम हाती घेतलाय. कुपवाड भागातील प्रमुख रस्त्यालगत तब्बल 200 करंज रोपांची लागवड करून त्यांचं दीर्घकालीन संगोपन करण्याचा संकल्प त्यांनी आज केला आहे. सोमवारी या उपक्रमाचा प्रारंभ पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आणि उपायुक्त विजया यादव या अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पोलीस प्रशासनानं रणजित चंदन चव्हाण यांच्या पर्यावरणपूरक उपक्रमाचं मनपूर्वक कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना रणजित चंदन चव्हाण म्हणाले, आमचा संकल्प आहे की कुपवाड परिसरातील रस्ते, मोकळी मैदानं, मंदिर परिसर, दवाखाने, शाळा सर्वत्र देशी व पर्यावरणपूरक झाडाची लागवड करून हरित कुपवाड घडवायचं आहे, असंही त्यांनी ठामपणे सांगितलंय. यावेळी सौ Kurne, Vishal Ghogre, Mannan Shaikh, doctor RB. Patil Jarandikar, doctor Chougule, Shankar Karande, Olekar, Suryavanshi, Katkar, Rohan Jadhav, Arjun Gejge, Maruti Ghutugade, Santosh Sargar, Shri Pawar यांच्यासह पर्यावरणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.